ताशी दोन लाख पस्तीस हजार किलोमीटर वेग, अशा वेगाचं कुठलं अवकाशयान, विमान किंवा हवेत दिसणाऱ्या तबकड्या, सॅटेलाइट्स अशाविषयी बोलत नाही आहे मी. Asteroid terrestrial impact last alert system. Chile देशामध्ये जी काही एक दुर्बीण आहे ज्याला इन शॉर्ट ॲटलास म्हणून संबोधलं जातं. मित्रांनो, ॲस्टेरॉइड्स म्हणजे अंतराळामधनं अनेक दगड सदृश, म्हणजे जी उल्का आपल्या वातावरणात प्रवेश केल्यानंतर आपल्याला त्या घर्षणामुळं होणारा प्रकाश, त्याच्यामुळं लक्षात येतं की आपल्याला अंतराळातून एखादा तारा तुटला आहे आणि तो जमिनीकडे झेपावला आहे. पृथ्वीच्या वातावरणात शिरताना जे काही घर्षण होतं त्याच्या वेगामुळं तिथे आपल्याला प्रकाश दिसतो. आता विचार करा की दोन लाख पस्तीस हजार किलोमीटर प्रति तास, सिक्स्टी फाईव्ह किलोमीटर, पासष्ट किलोमीटर प्रति सेकंद अशा वेगाने एक वस्तू, अर्थात वस्तू म्हणण्यापेक्षा एक धूमकेतू जो आपल्या सूर्यमालेतला नाही, म्हणजेच आंतरतारकीय एखादी वस्तू जेव्हा आपल्या सूर्यमालेत प्रवेश करते आणि ती जर बर्फ, वाफ, वायुसदृश रूपात असते त्याला आपण धूमकेतू म्हणतो. आता तुम्ही आम्ही फक्त अभ्यासामध्ये हॅलेचा धूमकेतू एवढं नक्की आठवत असेल. विद्यार्थी त्याची गुणवत्ता किती का असेना, पण हॅलेचा धूमकेतू हा तो शिकलेला तो कधी विसरणार नाही. म्हणजे तेव्हापासून आपल्याला स्कूल लाईफपासून या धूमकेतूच्याबद्दल थोडंफार काहीतरी अभ्यासामध्ये होतं. आता त्याच पद्धतीचा एक इतर ठिकाणाहून आपल्या सूर्यमालेकडे आलेला एक धूमकेतू जो आपल्या मंगळ आणि गुरुग्रहाच्या मधोमध पोहोचलेला आहे आणि एका हायपरबोलिक कक्षेमध्ये एका हायपरबोलिक कक्षेमध्ये तो सूर्यापासून फिरतोय आणि मग तो परत जाणार आहे. पण इतक्या प्रचंड वेगाने येणारा हा धूमकेतू, आज या चिलीमध्ये जी दुर्बीण आहे ती दुर्बीण घ्या, हबल दुर्बीण घ्या किंवा अजून दुसऱ्या कोणी राष्ट्रांनी लावलेल्या मोठमोठ्या दुर्बिणी घ्या, ह्या सगळ्या दुर्बिणी पृथ्वीकडं कोणते ॲस्टेरॉइड्स म्हणजे मोठे उल्काचे पाषाण हे फिरतायत अंतराळामध्ये. आता या धूमकेतूचा व्यास किती असं एक शास्त्रज्ञांमध्ये चर्चा सुरू आहे. तसं पाहिलं तर हा धूमकेतू येऊन काय तुमच्या पृथ्वीवर आदळणार नाही आहे असं शास्त्रज्ञांनी तरी डिक्लेअर केलेलं आहे. आणि हा सूर्याच्या प्रचंड तापमानाचा परिणाम या धूमकेतूच्या मध्यभागी असलेल्या बर्फावर सुद्धा होणार. तो बर्फ वितळणार, त्याची वाफ होणार. प्रचंड तापमान आपल्या सूर्यराजाचं आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याच्या जवळून, म्हणजे अगदी जवळून नाही आहे तरी ते कोट्यवधी मैलांचं अंतर आहे, तिथून हा धूमकेतू जेव्हा जाईल तेव्हा त्या उष्णतेचा परिणाम होऊन याला शेपटीकडे थोडंसं धुरकट असं वातावरण निर्मिती होऊन तो पृथ्वीवरनं दिसणार नाही आहे आणि पृथ्वीला धोका पण काही नाही आहे. फक्त याचा व्यास काही सायंटिस्ट लोक म्हणतायत वीस किलोमीटरपर्यंतचा याचा व्यास असावा, तर काही जणांचं मत आहे तो आठ दहा आठ ते दहा किलोमीटरचा व्यास असलेला एक आंतरतारकीय वस्तू धूमकेतू इतर ठिकाणाहून आपल्या सूर्यमालेमध्ये प्रवेश केलेली ती एक वस्तू आहे, धूमकेतू आहे. त्याला वस्तू म्हणणं तसं पाहिलं तर गैर होईल, पण तो एक प्रकारचा वायुरूपी धूमकेतू आपल्या या सूर्यमालेत प्रवेश केलेला आहे त्यांनी, असं आपल्याला त्या दुर्बिणीवरनं कळलेलं आहे. आधी त्याचं नामकरण काही वेगळं केलं गेलं होतं, सी एन जी वन वगैरे. नंतर त्याला ॲटलास दुर्बिणीतून त्याचं दर्शन झाल्याने ॲटलास वन असं त्याचं नामकरण केलेलं आहे. तसं पाहिलं तर ओमुआमुआ हा एक दोन हजार सतरा साली धूमकेतू शोधून काढलेला आहे. दोन हजार एकोणीसला अजून एक धूमकेतू आपल्याला सापडला होता. पण या गोष्टींनी आपल्या पृथ्वीवर तसा फारसा काहीही परिणाम झाला नाही, धूमकेतूंमुळं होत नाही. परंतु जे काही ॲस्टेरॉइड्स फिरतायत अंतराळामध्ये, पाषाण जे काही फिरतायत मोठमोठे पाच पाच किलोमीटरपासून ते पंचवीस किलोमीटरचा व्यास असलेले पाषाण अंतराळामधनं फिरतायत, या सगळ्या फिरत्या वस्तूंना अनेक प्रकारची ब्रह्मांड, तुम्ही आम्ही राहतो, पृथ्वी हा ग्रह ज्या ब्रह्मांडात फिरतोय हे ब्रह्मांड वेगळं, आणि अशा पद्धतीची शेकडो हजारो ब्रह्मांड या अंतराळात आहेत असं बोललं जातं, असं शास्त्रज्ञ लोक बोलतायत. आकाशगंगा ही फक्त आपल्याच हे जे काही ग्रह आहेत तुम्हा आम्हाला माहीत असलेले प्लुटोपर्यंतचे ग्रह, सूर्य, पृथ्वी, बुध, शुक्र, मंगळ, युरेनस, नेपच्यून, प्लुटो, जितके म्हणून आपल्याला हे ग्रह माहिती आहेत, ही या सगळ्या ग्रहांनी बनलेली ही आकाशगंगा आणि त्याचे आपण पृथ्वी या ग्रह हा एक त्याचा एक घटक. अशा आकाशगंगासुद्धा हजारो असतील अंतराळात अशी शक्यता वर्तवली आहे. आता या सगळ्या मोठमोठ्या दुर्बिणी, या चिली देशातली दुर्बीण घ्या किंवा हबल दुर्बीण घ्या किंवा आज आपण अंतराळातनं सुद्धा या आपल्या पृथ्वीवरती लक्ष ठेवण्यासाठी काही निसार नावाचा सॅटेलाईट आपण पाठवलेला आहे. तो आता शंकराचा तिसरा डोळा असंही त्याचं बोललं जातं आणि त्याच्यामुळं आपल्याला अनेक प्रकारचे फायदे होणार आहेत. अगदी थोड्या बारीक सारीक हालचाली जरी आपल्या भारत देशाच्या विरुद्ध कोणी केल्या तर त्यासुद्धा फोटोच्या स्वरूपात टिपल्या जाणार आहेत आणि ताबडतोब आपल्याला त्या सॅटेलाईटवर असलेल्या रडारच्याद्वारे आपल्या भारत देशाच्या सुरक्षिततेला कुठला धोका आहे का अशा पद्धतीने ठराविक ठिकाणी डायरेक्ट कॉम्प्युटरवरती असे संदेश, असे फोटो जाणार आहेत अगदी सेकंदामध्ये. ही जी मानव प्रगती करतोय ती आपला ग्रह वाचवण्याच्या दृष्टिकोनातनं अत्यंत महत्त्वाची प्रगती आहे असंही मला सामान्यांपर्यंत पोचवायचं आहे. आता ह्या धूमकेतूचं आपल्या सूर्यमालेत होणारं आगमन, मग त्याचा आपल्या ग्रहाला काही धोका आहे का, पृथ्वीवरच्या मानवजातीला काही संकट येतंय का, असं सगळा अभ्यास हे सायंटिस्ट लोक डोळ्यात तेल घालून करत असतात आणि म्हणून तुम्ही आम्ही रात्रीची झोप सुखात घेतोय. परंतु ज्या पद्धतीने लाखो वर्षापूर्वी एखादा मोठा इम्पॅक्ट या पृथ्वीग्रहावर झाला, म्हणजेच एखादा मोठा ॲस्टेरॉइड, ॲस्टेरॉइड म्हणजे अंतराळात फिरत असलेले मोठमोठे दगड की ज्याचा व्यास मी आत्ता सांगितल्याप्रमाणे पाच किलोमीटरपासून अगदी एक किलोमीटरचा व्यास असलेले छोटे छोटे दगडसुद्धा फिरतायत आणि ते जरी आपल्या पृथ्वीवर आदळले तरी त्यांचा जो वेग असतो, ज्या वेगात ते आपल्या पृथ्वीवर आदळणार आहेत त्या वेगामुळे पृथ्वीवर जेव्हा ते धडकतील तेव्हा अनेक अणुबॉम्ब फुटल्यासारखी उष्णता निर्माण होते आणि सजीव सृष्टी नष्ट होऊ शकते.
आणि अशाच पद्धतीने पृथ्वीवर पूर्वी धडक झालेली आहे एखाद्या ॲस्टेरॉइडची, अनेक ॲस्टेरॉइडची, तेव्हाच आपल्याकडचे डायनोसोर आणि हत्तीपेक्षा दुप्पट असलेले काही प्राणी हे नष्ट झाले पृथ्वीवरून. नंतर मग यथावकाश त्यातून जे काही वाचले त्यांची हळूहळू उत्क्रांती होत गेली आणि मग लाखो वर्षाचा तो कालावधी संपल्यानंतर काही हजारो वर्षांपूर्वी तुम्ही आणि मानव हा जो आपल्या माणसाचे जे पूर्वज आहेत ते बराच तो उत्क्रांतीवादाचा इतिहास खूप मोठा आहे, तो थोडाफार आपण तुम्ही आम्ही अभ्यासात शिकलेलो असतो. त्यात अशी उत्क्रांती होत होत मग काही हजार वर्षांपूर्वी हा मानव या पृथ्वीवरती हळूहळू या पृथ्वीचा विकास करू लागला आणि आज ती विकासाची गंगा पार अंतराळापर्यंत जाऊन पोचली आहे. आणि मग आपल्या सूर्यमालेमध्ये प्रवेश करणाऱ्या अशा काही बाहेरच्या वस्तू येतात, त्यांचा आपल्या ग्रहाला काही धोका आहे का, कुठल्या आपल्या आपल्या आकाशगंगेतल्या कुठल्या इतर ग्रहांना काही धोका आहे का, याचा मंगळावरती आता एक ॲस्टेरॉइड येऊन आदळणार आदळणार अशी एक सायंटिस्ट लोकांमध्ये थोडीशी भीती उत्पन्न झालेली आहे. एक मोठा ॲस्टेरॉइड प्रचंड वेगाने तो मंगळाच्या दिशेने येतोय. आता हा मंगळ वगैरे तुम्ही आम्ही पत्रिकेत ह्याला मंगळ आहे त्याला मंगळ आहे आपण गप्पा मारत असतो, पण ह्या मंगळालाच आता जर मंगळ लागत असेल, असा ॲस्टेरॉइड त्याच्यावर आदळणार असेल, तर त्याला आता वाचवणार कोण, असाही मला थोडासा विनोदाने प्रश्न विचारावासा वाटतो. परंतु आपली ही जी काही विकास झालेला आहे मानवाचा, मानवजातीचा, तो कुठल्याही देशाने केलेला असे ना का, पण हे अंतराळामध्ये या ज्या दुर्बिणी सतत रोखलेल्या असतात त्याच्यामुळं कुठल्या तरी मोठ्या संकटाची चाहूल थोडीशी आपल्याला आधी लागू शकते आणि मग त्याच्यावरती आपल्याला त्याचा प्रतिकार कसा करायचा, काय केलं पाहिजे आपला ग्रह वाचवण्यासाठी, अशा गोष्टींनासुद्धा आपल्याला कुठेतरी न्याय देता येणार आहे. त्यासाठी अशी ही जी काही प्रगती होत असते आपल्या राष्ट्राची किंवा इतर राष्ट्रांची, त्या प्रगतीला सामान्य माणूस म्हणून आपण प्रणामच करायचा आहे. अशा या प्रगतीपुढं, अशा या शास्त्रज्ञांच्या पुढं नेहमीच आपण नतमस्तक राहायचं आहे, कारण ते वैयक्तिक त्यांच्यासाठी काहीच काम करत नाही आहेत. ते या पूर्ण पृथ्वी या ग्रहाला वाचवण्यासाठी पृथ्वी ग्रहावरती मोठ्या आनंदामध्ये उत्सव सण साजरे करत तुम्ही आम्ही जे फिरतोय, मानवजात जी आनंदात जगते या पृथ्वीवर, सजीव सृष्टी जी काही इथं जिवंत आहे, अनेक प्राणी आनंदाने इथं जगतायत, त्यांच्या जीवनावर काही वाईट परिणाम होऊ नये याच्यासाठी हे सगळे शास्त्रज्ञ लोक झटत असतात. आणि असं काही नाही आहे की आठ तास बसले ऑब्झर्वेटरीमध्ये आणि नंतर आठ तासांनी ड्युटी संपली, कुलूप लावून निघून गेले, असं नाही आहे. अहोरात्र आपल्यासाठी तिथं राबणारी ही टीमच्या टीम असते. त्याच्यामुळंच जसे सीमेवरच्या सैनिकांचा आपण गौरव करतो, जसा सीमेवरच्या सैनिकांना आपण सन्मान करतो, त्याच पद्धतीने या प्रत्येक शास्त्रज्ञापुढं मी तरी नतमस्तक असतो आणि मी तरी त्यांचा सन्मान अगदी त्याच पद्धतीने करू इच्छितो.
म्हणून चला, आपल्या सूर्यमालेत धडकलेला हा जो धूमकेतू आहे तो व्यवस्थित त्याच्या त्याच्या हायपरबोलिक कक्षेत फिरून त्याच्या त्याच्या पद्धतीने त्यांनी जी काय एक लय प्राप्त केलेली असते त्या लयीचा आपल्या पृथ्वी ग्रहाला किंवा कोणत्याही आपल्या ग्रहाला कुठल्याही प्रकारचा धोका उत्पन्न होऊ नये याच आपण प्रार्थना करू आणि मानवजात इथे सुखाने आनंदाने नांदत राहावी, पृथ्वीग्रह जास्तीत जास्त वर्षे टिकून राहावा, येणाऱ्या अनंत पिढ्या इथं त्याच आनंदाने या पृथ्वीग्रहाला वाचवत वाचवत जगाव्यात याच सदिच्छा व्यक्त करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. तुम्हाला ही छोटीशी माहिती अशी जी अवकाशातली थोडंफार तुम्हाला अवकाशाची सफर करून आणली या प्रवीने, कशी वाटली ही सफर सांगायला विसरू नका. कॉमेंट बॉक्समध्ये खास तुमच्यासाठीच जागा असते. व्यक्त व्हा, व्यक्त झाल्याने तुमचाही काहीतरी मेंदू क्रिएटिव्ह राहतो आणि त्याचा फायदा तुम्हालाही होतो. अर्थात मला होणारा फायदा म्हणजेच कुठेतरी एक कौतुकाची थाप पाठीवर मिळाली की मग चालण्यापेक्षा पळण्याचं बळ अंगात संचारतं आणि माणूस अव्याहतपणे चालत राहतो. तेवढा माझा नक्कीच तुम्ही फायदा कराल याच अपेक्षेसह इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.